Smart Ahmednagar News.
Kiran Kale यांना संपवून टाकण्याचे वेगवेगळे षडयंत्र रचले जात आहे. मात्र किरण काळे यांनी कोणतेही हल्ले न केल्याचे सांगण्यात येत आहे. किरण काळेवर लावलेले सर्व आरोप खोटे असून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, असे त्यांनी सांगितले.
नगर शहरामध्ये त्या ठिकाणी किरण काळेला संपवून टाकायचं, आयुष्यातनं उठवून टाकायचं, यासाठी वेगवेगळी षडयंत्र रचण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. जे कोणी काही स्वतःला कार्यसम्राट वगैरे या शहरामध्ये समजतात तर ते एवढे आता मस्तेवाल झालेत की त्यांना आता कमरेखालचे वार करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. राजकारणामध्ये विरोध हा एकमेकाला असला पाहिजे, लोकशाहीचं ते जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे, उदाहरण आहे, परंतु वैचारिक विरोध तो असला पाहिजे. असा कमरेखालचा वार जर कोणी करत असेल तर ते चुकीचं आहे. जे काही त्या ठिकाणी कोणतरी वकील म्हणून सांगतायत आणि चावला म्हणून त्यांचं आडनाव असं सांगतायत, त्यांचा मी व्हिडिओ बाईट पाहिला, त्यांनी काहीतरी अवैध धंद्याची तक्रार केल्याचं ते म्हणत होते आणि त्यानंतर काही तीन लोकांनी त्यांना हल्ला केला आणि त्यांनी सांगितलं की आमचा बॉस वगैरे मग किरण काळे यांनी माणसं पाठवली काय, माझे सहकारी आहेत ओबीसी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक दशरथ आपले संजय झिंजे यांनी यांचे त्यात नाव घेतलेलं आहे. एक लक्षात घ्या की अशा पद्धतीनं जर नावं आमची कोणी घेत असेल त्या ठिकाणी तर आमचा सीडीआर, आमचा एस डी आर, आमचे कॉल डिटेल्स, आमचं टॉवर लोकेशन, त्या तीन लोकांचं टॉवर लोकेशन आणि हे जे कोणी फिर्यादी आहेत त्याचं हे सगळं काढलं पाहिजे व्यवस्थित. दूध का दूध पाणी का पाणी होईल. मी तुम्हाला अगदी जबाबदारीने सांगतो, या शहराच्या ग्रामदैवत विशाल गणपतीची शपथ घेऊन सांगतो की याच्यामध्ये काय बनाव असलेलं आहे तो बनाव समोर येईल. दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळं करत असताना त्यांनी ज्या पद्धतीनं स्टेटमेंट केलंय की ते हॉस्पिटलला बेडवरती आहेत, कोणीतरी त्यांना म्हणते की इंटरव्ह्यू हे चिंताजनक आहेत, चिंताजनक आहेत तर मग व्हेंटिलेटर नाही काय नाही सगळ्याला. मुळात खरंच हल्ला झालाय का याचाही तपास तिथे होण्याची गरज आहे. त्यांचा पोलिसांवरती आरोप आहे की पोलिसांनी देखील त्या ठिकाणी माहिती दिली, अवैध धंद्याची तक्रार केली म्हणून. त्यांनी सांगितलं की अवैध धंद्यांच्या वरती जी लोक कामं करतात तक्रार द्यायचं त्यांच्यावरती असे हल्ले करताना मी जबाबदार आहे. मुळामध्ये अवैध धंद्यांच्या बाबतीमध्ये मी सुद्धा तक्रार केली, कुठली केली, स्टिंग ऑपरेशन केलं की नगर शहरातल्या ज्या शाळा आणि महाविद्यालय आहेत त्यांचा परिसर हा मुक्त असला पाहिजे, मटका जुगार त्या ठिकाणी नसला पाहिजे, म्हणून आम्ही शहरातल्या सगळ्या शाळांच्या बाबतीत ती भूमिका घेतली की शहरातली तरुण पिढी जी आहे ती बर्बाद होऊ नये, ही त्यामागची एक सार्वत्रिक सामूहिक भूमिका त्या ठिकाणी होती आणि आहे. मात्र हे जे गृहस्थ आहेत त्यांची एकाच धंद्याबद्दल सातत्याने तक्रार आहे, त्या धंद्यावरचे हे का मागं लागलेत हे माहिती नाही, तो अवैध धंदा तरी सुद्धा का चालू आहे याचाही तपास झाला पाहिजे. जर कुणाची काही वैयक्तिक दुश्मनी त्यांची असेल तर त्या संदर्भामध्ये पोलिसांनी तपास करावा. एक त्यांनी स्टेटमेंट त्या ठिकाणी केलं की आमदार खासदारांवरती किरण काळे बोलतात.
खरी गोष्ट आहे, मी आमदार खासदारांवरती बोलतो कारण की त्यांना जनतेने निवडून दिलेलं आहे. या शहरामधला रस्त्याचा प्रश्न असेल, या शहरातला दक्षिणेतला त्या ठिकाणचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न असेल, गिळंकृत केलेल्या ओढ्या नाल्यांचा प्रश्न त्या ठिकाणी असेल, व्यापाऱ्यांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, उद्योजकांचा प्रश्न असेल, जे सत्तेमध्ये आहेत त्यांना प्रश्न नाही विचारायचा तर कोणाला विचारायचा हे मला कळेल का? पण चावला यांनी जी आमदार आणि खासदारांची नावं त्या ठिकाणी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये घेतली आहेत हे मात्र धक्कादायक आहे. याचा अर्थ नेमका काय होतो हे नगरकरांना न समजण्या इतपत नगरकर काय दूधखुळे नाहीत. तर चावलांचा खरा बोलवीचा धणी कोण आहे हे जे सगळं आहे, हे सगळं जे आहे ते समोर त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणखी एक महत्वाची गोष्ट मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की सध्या खोटे गुन्हे दाखल करणं आणि किरण काळेला काही करून त्या ठिकाणी जेरीस आणणं, माझाही परिवार आहे, प्रपंच आहे, मला सगळ्याला मी शहराच्या हिताची लढाई करतो, गुंडगिरी, दहशत, ताबेमारी, हत्याकांड या सगळ्याच्या विरोधात बोलतो, विकासासाठी बोलतो. या सगळ्या परिस्थितीमध्ये यापूर्वी देखील माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे, पण तो अयशस्वी झाला. या शहराचे तथाकथित स्वयंघोषित कार्यसम्राट आमदार जे आहेत त्या आमदारांनी माझ्या विरोधामध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पाठवून एका भगिनीला पुढे करून माझ्यावरती विनयभंगाचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. तीन सप्टेंबर दोन हजार एकवीस ला हा त्याचा पोलीस तपासानंतरचा कोर्टामध्ये दाखल केलेला प्रथम न्याय दंडाधिकाऱ्यांकडे सादर केलेला ब फायनान्सचा अंतिम अहवाल आहे पोलीस तपासाचा. आणि याच्यामध्ये माझ्यात काय काय कलम होते, तीनशे चोपन्न म्हणजे विनयभंग, चारशे बावन्न म्हणजे अनाधिकारानं एखाद्याच्या खासगी मालमत्तेत प्रवेश करणं आणि पाचशे चार पाचशे सहा म्हणजे शिवीगाळ दमदाटी करणं. पोलिसांच्या रिपोर्टमध्ये या ठिकाणी स्पष्टपणाने म्हटलेलं आहे, आपण त्याला झूम करून दाखवू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही बघा व्यवस्थित की यामध्ये स्पष्टपणाने म्हटलंय की सदर गुन्ह्यातील आरोपी म्हणजे मी किरण काळे यांनी सदर गुन्हा केलेला नसून फिर्यादी यांनी द्वेष भावनेने किरण गुलाब काळे व इतर लोकांना त्रास होण्याच्या उद्देशाने सदरची खोटी.
Smart Ahmednagar news.